हा जो आपलेपणा असतो, या आपलेपणातून या सगळ्या गोष्टी येतात. तर तो आपला आहे म्हणूनही ते चाललं पाहिजे. पण ते केवळ आपलं आहे असं नाही आहे. आज जगाला याची आवश्यकता आहे. ही जी आपली संस्कृती आहे, जी सगळ्यांना स्वीकार करते, जी माणसाला शरीर मन बुद्धीच्या पलीकडे काही आहे त्याच्या अनुरोधाने जीवनाचं लक्ष असलं पाहिजे. केवळ उपभोगाकरता, केवळ मनाच्या प्रसन्नतेकरता, केवळ बुद्धीच्या जिज्ञासेच्या शांतीकरता नाही जगायचं. त्याच्या पलीकडे आपल्याला जोडणारं एक सूत्र सगळीकडे आहे, ते कोणचं आहे ते मिळालं पाहिजे. त्यात खरं सुख आहे, त्यात संतोष आहे, समाधान आहे आणि ते कधीच फिक्क पडत नाही. हे जाणणारी आपली संस्कृती आहे. इतकं मोठं प्रवचन भाषण वगैरे न देता साध्या साध्या छोट्या आचारातून हे प्रत्येकाला देणारी आपली संस्कृती आहे. आज जगाला त्याची आवश्यकता आहे. इतकी भांडणं चालू आहेत जगात, कारण काय? अहंकार आणि कट्टरपणा आणि स्वार्थ. आता हा जो अपूर्ण विचार आहे की एकमेकाशी काही संबंध नाही, कारण जोडणारं काही माहीत नाही, शरीर मन बुद्धी माहीत आहे, आत्मा माहीत नाही, अर्थ काम मोक्षही माहीत आहे, पण धर्म माहीत नाही. हे जोडणारं चौथं नसल्यामुळे कट्टरपण, स्वार्थ, अहंकार हे प्रभावी होतं, मग भांडणं होतात. त्याच्यामुळे नीतिमत्तेची चाड राहत नाही. त्याच्यामुळे आपल्या करण्यामुळे कोणाकोणाचा बळी जातो त्याची तमा राहत नाही. माणूस हा माणूस राहत नाही, माणूस हा केवळ पशु राहतो. आहार, निद्रा कुटुंबात शिकतो. संख्येचा उल्लेख झाला, जनसंख्या कमी होते, फार चिंता आहे, चिंतेचा विषय आहे. याचं कारण हे शास्त्र, लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक ते असं सांगतं की दोन पॉईंट एकच्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो, पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही जग. कोणी त्याला मारेल असं नाही, तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो, पुढे चालत नाही. अनेक भाषा अशा नष्ट झाल्या, अनेक समाज असे नष्ट झाले. टू पॉईंट वनच्या खाली येता कामा नये. आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरेमध्ये ठरली का दोन हजार दोनमध्ये ठरली, साल माहीत नाही मला, पण त्याच्यातही असं सांगतात की दोन पॉईंट एकच्या खाली नको. आता दोन पॉईंट एक म्हणजे पॉईंट एक तर माणूस जन्मत नाही ना कधी, तो दोनपेक्षा जास्ती पाहिजे, म्हणजे तीन पाहिजे कमीत कमी, तसं शास्त्र सांगतं.
पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही? टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे. ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं, ते आपलं आहे. आपण कुटुंबात हेच शिकतो ना, निरनिराळे प्रकार असतात व्यक्तींच्या कुटुंबात. चार भाऊ असले, तीन भाऊ असले, दोन भाऊ असले, एक दुसऱ्यासारखा नसतो.